सत्ता असली म्हणून काय झालं, निधी दिला नाही ही वस्तुस्थिती आहे. चांदा ते बांदा योजना रद्द केली यासाठी मी नाराज आहे, मात्र कोकण विकासासाठी हवं ते करेन असं मत व्यक्त करत आमदार दीपक केसरकर यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे.
ना, काढली नाही, चांदा ते बांदा रद्द केली नाही, केली वस्तुस्थिती आहे ना, मग त्याच्यावर तुम्ही आवाज उठवायला नको. चांदा ते बांदा मी 6 महिने त्याच्यासाठी राहिलो ना, माझ्या 5 वेळा मिटिंग झालेली आहेत अजित पवार साहेबांशी. हे तुम्हाला असं वाटतं का? मी शेवटी असं आहे की आम्ही राणेंच्या बरोबरचा वाद सुद्धा की आम्ही सुरुवातीला मी उकळून काढला नाही, सुरुवातीपासून मी जमवून घेण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा आमच्या मित्रपक्षामध्ये होते ना, पण त्यांनी ज्याला आपलं बदललंच नाही आणि आपण असंच करत राहणार, आपण आपलं दुसरं म्हणजे दुसऱ्याला तापवणं, दुसऱ्याबद्दल काहीतरी बोलणं हेच जर चालू ठेवलं तर मुंगी सुद्धा हे करते ना, उठाव करते, मांजराच्या अंगावर त्याला मांजर फिसकरून येतो तुमच्या अंगावर, बरोबर. तसं माझं आहे, मी सांगितलं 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 झालं ना, सांगितल्यानंतर कोकणाचा आवाज काही मी दाबून ठेवणार आहे का? मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार, त्यांनी परवानगी दिली तर माझी तयारी आहे ना, लढावर आहे. आमची स्कीम रद्द केली ही माझी नाराजी आहे, 100% अजित पवारांनी रद्द केलेली आहे ना. कोकणासाठी काही करायची माझी तयारी आहे, बरोबर. परंतु मित्रपक्षाबरोबर हे करत असताना मित्रपक्षांनी काय करावं ह्याचा निर्णय मुख्यमंत्री घेतात ना, मी नाही घेत. आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे पवार साहेबांच्या, त्यामुळे अजित पवारांना मी काही शत्रू म्हणून गणत नाही. त्यांनी विधानसभेमध्ये उत्तर देताना सुद्धा सिंधुदुर्गासाठी मी वेगळं काहीतरी करेन, दीपकचं काहीतरी मी बघेन, ते मला एकेरी हाक मारतात, एवढं प्रेम त्यांचं माझ्यावर आहे. परंतु त्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं विधानसभेमध्ये, मी 5 महिने थांबलो ना आता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.